मंडळी राम राम. जसजशी लोकसभा 2024ची निवडणूक घोषित झाली आणि मोदी साहेबांना कात्रीत कशा प्रकारे पाडायचं किंवा भाजपाला कशा प्रकारे विरोध करायचा, आता निवडणुकीच्या माध्यमातून किंवा आपल्या संघटनेच्या जोरावर किंवा एखाद्या मुद्द्यावर मोदी साहेबांचा पराभव करणे किंवा त्यांच्या विरुद्ध राळ उठवणं हे शक्य नाही, बरोबर आहे की नाही? मोदी साहेबांची जी काही प्रचंड लोकप्रियता आहे किंवा त्यांनी केलेले 10 वर्षाचं काम ते आपल्या याच्यातून सांगतात, इरादा, वादा आणि सगळ्या काही गोष्टी ते आपल्या भाषणामधून वेगवेगळे त्यांचे नेते किंवा स्वतः पंतप्रधान मोदी सांगतात की 10 वर्षामध्ये आम्ही हे काम केलेलं आहे आणि पुढच्या 2047चा रोडमॅप आमच्या जवळ आहे. कालच बातमी आली मित्रांनो, पुढच्या 100 दिवसाच्या निवडून आल्यानंतर त्यांचा रोडमॅप 100 दिवसाचा त्यांनी काय करायचं अजेंडा ठरवायला आपल्या मंत्रिमंडळाला त्यांनी सांगितलेले आहे. हे सगळ्या गोष्टी असताना विरोधी पक्ष आपल्याला उमेदवार कोण मिळेल, कोणता भाजपातून कोणता नेता फुटेल किंवा कशा प्रकारे रणनीती आखायची याचा कुठचंही तारतम्य नाही आणि त्यांनी सुरुवात केली. आता वेगवेगळ्या योजना किंवा आम्ही पुढचा रोडमॅप काय आमचा, आम्ही सत्तेत आल्यानंतर काय करू, मोदी साहेबांनी कशा प्रकारे चुकीचं काम केलेलं आहे किंवा आज जे काही शेतकरीच्या नावाने ओरडतात, रोजगाराच्या नावाने ओरडतात, महागाईच्या नावाने ओरडतात, तर त्यासाठी आमच्याकडे फुल प्रूफ प्लॅन काय आहे, कशा प्रकारे आम्ही महागाई नियंत्रणात आणू, कशा प्रकारे रोजगार उपलब्ध करून देऊ, कशा प्रकारे जे काही वेगवेगळ्या तपास यंत्रणा आहे त्यांना कंट्रोल करू. आम्ही जरी सत्तेवर आलो तरी भाजपच्या लोकांवर हे करणार नाही किंवा म्हणजे काय सूडबुद्धीच्या भावनेने कोणावर हे करणार नाही असं सांगण्याची हिंमत कोणत्या विरोधी पक्षांकडे नाही. राहुल गांधींकडे तर नाहीच नाही, परंतु कोणत्या विरोधी पक्ष नेता हे सांगू शकत नाही की पुढच्या 5 वर्षामध्ये भारतासाठी आमच्याकडे हा प्लॅन आहे. ते काय जी न्याय यात्रा त्यांनी काढली का प्रत्येक कुटुंबाला लाख रुपये देणार म्हणून, पण कसे देणार वर्षाला लाख रुपये, कशा प्रकारे तुम्ही ते लाख रुपये कुठून आणणार, कुठून त्याची तजवीज करणार, या सगळ्या गोष्टी फक्त हवेत चालू आहे मित्रांनो. परंतु रोडमॅप काय, म्हणजे तुम्ही जर फुकट पैसे दिले पण ते येणार कसे आणि कशा प्रकारे तुम्ही त्या लोकांपर्यंत देणार. आता जे काय ते म्हणतात तुमच्या खात्यात टाकणार, पण ते खाते काढणार ते मोदी साहेब आहे ना. म्हणजे हे जे काही गोष्टी आहे ना, म्हणजे सगळ्या गोष्टीला आपण विरोध करू शकत नाही. जरी शेतकऱ्यांचा प्रश्न आज आहे म्हणतात, शेतकरी प्रचंड हवालदिल झालेला आहे, प्रचंड लूटमार त्यांची होती, त्यांच्या मालाला भाव नाही, परंतु 10 वर्ष झाले फक्त मोदी साहेबांना येऊन. मागे शेतकरी सुखी होता का? नाही ना. तेव्हा पण शेतकऱ्यांचे आंदोलन चालू होते, तेव्हा पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या. मग त्यावेळेस आम्ही काहीच करू शकलो नाही. आता पुढे आमच्याकडून ती चूक झाली, आता पुढे आमची सत्ता जर आली तर आम्ही ह्या चुका दुरुस्त करू, शेतकऱ्यांना चांगले दिवस आणू, तरुणांना, लोकांना, तरुण मुलांच्या हाताला, तरुणांच्या हाताला आम्ही रोजगार देऊ, असं काही रोडमॅप त्यांच्याकडे आहे का? ते कोणत्या याच्यातून सांगता का सभेतून? तर नाही. तर फक्त दोष मोदी साहेब कशा प्रकारे चोर आहे, इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून कशा प्रकारे त्यांनी माया गोळा केलेली आहे आणि आपल्याला चंदा देण्यासाठी किंवा आपल्याला देणगी देण्यासाठी त्यांना कशा प्रकारे वेगवेगळे टेंडर दिले जातात, हे सगळे सांगण्याचा प्रयत्न ते करतात. पण सबूत तर काय, इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून तुम्हालाही पैसे आलेले ना, मग तुम्ही काही केलं का? तुम्ही दिलं का? तुम्ही काही आश्वासन दिलं का त्या लोकांना? बरोबर आहे की ना? तुम्ही म्हणता आमची सत्ता नाही, परंतु सत्ता नाही तरी तुम्हाला पण त्याचे पैसे आले ना, मग ते कशामुळे आले? जर सगळे पैसा सत्तेच्या टेंडरच्या माध्यमातून भाजपाला मिळत असेल तर मग तुम्हाला ते कशाला देऊन देतील? तुम्हाला तर ते एक रुपया सुद्धा देऊन द्यायला देणार नाही, बरोबर आहे की नाही? याच्यावर उत्तर नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे EVM वर त्यांनी जे काय मतदार यंत्र आहे त्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न केला आहे. आता काही झालं तरी मतदान तर ह्या यंत्रणेवरच होणार आहे, मग त्या यंत्रणेला दोष देऊन किंवा त्याच्यावर खापर फोडून काही उपयोग आहे का? आपण सुद्धा त्याच्यातूनच निवडून येणार आहे किंवा आपला पराभव होणार आहे. मग पराभव होण्याची झाला तर त्याची तर आतापासूनच त्यांनी सुरुवात केली काय, अशी शंका येते मित्रांनो. अनेक गोष्टी आहे, अनेक गोष्टी त्याच्यातून हे होतात, परंतु मोदी सरकारवर काही आरोप करता येत नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या काढल्या जातात. परंतु त्याच्यावर जनतेचा परिणाम होईल का ह्या गोष्टीवर? जनतेला आता तेच तेच मुद्दे ऐकून कंटाळा आलेले. जसं राहुल गांधींची काय न्याय यात्रा सुरू झाली, त्यात काय जातीची मुद्दा त्यांनी काढलेला आहे, ओबीसी कसे नाराज आहे किंवा फक्त ठराविक ओबीसीचा एक सुद्धा अधिकारी केंद्रीय केंद्रामध्ये नाही किंवा कोणत्याही ठिकाणी ओबीसी म्हणा इतर समाजांची म्हणा अडवणूक केली जाते, कोणत्याही ओबीसीला योग्य ठिकाणी त्यांना जे काही आहे अधिकारपद ते त्यांना मिळत नाही, पण आम्ही आल्यानंतर आम्ही देऊ, ही काय सांगण्याची हे केलेलं आहे ते काय ते सांगू शकले नाही मित्रांनो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचीच भाग अशी तरा झालेली. परीक्षा जवळ आलेली आहे, <laughs> पेपर देताना तो अवघड जाणार आहे आणि परीक्षेत आपण नापास होणार आहे ही पूर्ण खात्री असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींवर ते खापर फोडण्याची तयारी आत्तापासूनच करत आहे. जे काही वेगवेगळ्या आपल्या योजना आहे किंवा जनतेपर्यंत आम्ही त्या कशा पोहोचवणार आहे हे ते सांगू शकत नाही. फक्त टीका टिप्पणी किंवा संविधान बदलणार आहे, EVMच्या माध्यमातून ते 400 पार होणार आहे किंवा इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून ते प्रचंड पैसा वापरून निवडून येणार आहे, हे सांगणं सोपं आहे, बरोबर आहे की नाही? हे लोकांना सांगणं ठीक आहे याच्यामध्ये, परंतु त्यातून मतं मिळणार नाहीये. मतं मिळण्यासाठी तुम्ही ठोस कार्यक्रम घेऊन जावं लागेल जनतेपुढं. जर हे जर केलं नाही तर त्या साहेबांनी इलेक्शन कमिशनरनी सांगितलेला त्या मोहाऱ्यासारखा किंवा त्यांनी जी काही कविता म्हटलेली आहे त्या कवितेप्रमाणे होईल. आमच्यावर ठिकऱ्या फोडून काहीच उपयोग नाही. तुम्ही तुमचं काम करायला हवं, तुमची संघटना मजबूत करायला हवी, परंतु हे होऊ शकत नाही. आणि वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करून आपण विजय होऊ शकत नाही. म्हणून आपल्याकडे जर ठोस कार्यक्रम नसेल किंवा आपण योग्य वेळी योग्य अभ्यास केला नसेल त्या त्या पेपरचा, तर आपल्याला पेपर सोडवता येणार नाही आणि आपण शिक्षकांवर म्हणा किंवा परीक्षा यंत्रणेवर दोष द्यायला लागतो. तसेच विरोधी पक्षांची स्थिती आज झालेली आहे. मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.